हे बघा,
हे बघा, हे आहे तव्यावरचं sandwich, अंडा सैंडविच.
अंडा सैंडविच.
मस्त झालं आहे, खायला एकदम टेस्टी लागतं. घरी बनवाल तेव्हा तुम्हाला कळेलच.
नमस्कार, आज आपण आहे ना अंडा सैंडविच बनवणार आहोत. म्हणजे नाश्त्याचाच पदार्थ आहे पण थोडा वेगळा आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. हे आपण 3 अंडी आहेत ना शिजवून घेतलेत बघा, व्यवस्थित शिजवून घेतलेत अशी.
हं, हं. हं. हां.
यात कापून घ्यायच्यात आपल्याला.
अच्छा.
आणि 10 ब्रेड आहेत.
ओके.
10 ब्रेडमध्ये आपल्याला 5 sandwich होणार.
अच्छा, म्हणजे साधारण 3 अंड्याची 5 sandwich होतात.
5 sandwich.
ओके.
हो
त्याप्रमाणे सगळं साहित्य आहे ना?
हो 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 हो.
हं, हं.
सिमला मिरची आहे एक, ते आपण अशी कापून घेतली बघा, बारीक अशी.
हं. अच्छा.
मोठी ठेवली तरी हरकत नाही, पण आपण बारीक कापून घेतले.
हं. खायला जरा बरं वाटतं.
हो हो.
हं, हं.
आणि कांदा आहे, कांदा पण एक मीडियम मोठा कांदा घेतलेला आहे, तो पण असा बारीक कापून घेतलेला आहे.
हं. अच्छा.
टॅमॅटो आहे, टॅमॅटो पण बारीकच आहे, म्हणजे बारीक करून आपण घेतला आहे.
हं.
एक टॅमॅटो होता, बारीक करून घेतला आहे.
हं. ओके.
आणि कोबी घेतली, कोबीचा पण एक पावभाग घेतलेला आहे.
ओके.
कोबी मीडियम कोबी होती, ती पण अशी आपण कापूनच घेतली.
अच्छा. हं, हं.
हे बघा, हां बारीक करून घेतले.
बारीक करून घेतले. हे अंदाजे तुम्ही घेऊ शकता आता.
हो, अंदाजे म्हणजे ह्याच्यात आपण अजून तुम्ही भाज्या वापरताय, काही वापरणार असला तरी तुम्ही चालेल ह्याच्यात.
साधारण वाटीभर. हं, हं, हं.
आणि चिली फ्लेक्स आहे, एक अर्धा चम्मच घेतलेली आहे.
ओके. हं, हं.
मीठ आहे 1 चम्मच आहे.
हं. बरं.
काली मिरी पावडर आहे, ही पण अर्धा चम्मच आहे.
हं. अच्छा.
आणि मिरची आहे, मिरची पण अशी बारीक कापून घेतलेली आहे, अशी बारीक कापून घेतली आहे.
हं. ओके.
2 मिरच्या घेतल्या आहेत, साधारण कमी तिखटवाल्या मिरच्या असतात ना त्या मिरच्या आहेत.
हां. हं, हं.
आणि चाट मसाला आहे अर्धा चम्मच.
अच्छा. ओके.
आणि कोथिंबीर आहे थोडी, 1-2 चम्मच कोथिंबीर बोलता येईल, बारीक कापून घेतलेली आहे.
हं. बरं.
आणि मेयोनीज आहे 3 चम्मच आणि बटर.
हं. अच्छा. ओके.
तर आता आपण आहे ना हे सर्व मिक्स करून घेऊया.
अच्छा, हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हो हो हो, हे सर्व मिक्स करूया.
इकडे बाउल घेतला एक, बाउलमध्ये मिक्स करायचं आहे.
हे कोबी आहे, कोबी टाकते आपण.
हं. साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी हो, अंडा sandwich, ते पण तोच sandwich बनवणार आहे ना आपण?
sandwich, अंडा sandwich. हो हो, तोच sandwich बनवणार. टॅमॅटो आहे, तर आपण आता कोबीनंतर टॅमॅटो टाकला आहे.
हं.
एक वाटी कांदा आहे, तो कांदा टाकते.
हं. हां.
सिमला मिरची आहे, ती पण आपण एक वाटी घेतले.
बरं. हं.
एक वाटीचा अंदाज घेतला आहे, म्हणजे जशी आपली वाटी आहे, एक वाटीने आपण सिमला मिरची घेतली, टॅमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि कोबीही एक एक वाटीचं प्रमाण घेतलं आहे.
अच्छा. हं, हं. हं. कोबी.
आता याच्यात आपण चिली फ्लेक्स टाकतोय.
हं.
मीठ पूर्ण टाकते 1 चम्मचभर, काली मिरी टाकते, मिरच्या
ओके. हं. हं.
कमी जास्त तिखट खाणार असलात तर जास्त घेऊ शकता तुम्ही मिरच्या.
अच्छा.
आपण कमी तिखटवाल्या मिरच्या याच्यात घेतल्या आहेत.
हं.
आणि चाट मसाला आहे तो टाकते.
ओके.
तर ही कोथिंबीर.
बरं.
आणि sandwich काय नेहमीच आपण खातो, थोडंसं काहीतरी वेगळ्या पद्धतीने sandwich.
हं.
छान लागतं हे असं.
हो, आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं एकदम.
हो, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केल्याने ना थोडंसं कमी होतं, हे आपल्याला जास्त दिसतंय.
अच्छा.
हे आपण कांदा वगैरे सर्व टाकलं आहे ना, थोडा मीठ टाकल्याने ते नरम होतं आणि थोडं कमी पण होतं.
हं. हां. ओके.
हे चाट मसाल्याने कसं थोडा फ्लेवरला असं म्हणजे जरा वेगळीच चव येते, जरा sandwichला तिखट आंबट वगैरे अशी वेगळीच चव येते. आता आपण ह्याच्यात आहे ना हे मेयोनीज आहे ना ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत.
अच्छा, ते पण ॲड करून घ्यायचं.
हो हो, सर्व ह्याच्यात मिक्स करून घेणार, एकदम म्हणजे झटपट आहे असं.
ओके.
हां, साधी सोपी रेसिपी आहे. हे बघा, हे कमी होत चाललं, जसं मिक्स करणार ना आपण तसं हे थोडं साधारण कमी होतं.
हां. ओके.
हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता जे अंडी आहेत ना ते आता आपण कापून घेणार आहोत.
हं. हं. अच्छा.
ही अंडी पण आपल्याला अशी बारीकच तुकडे करायचे अंड्याचे पण,
अच्छा.
जसे आपण सिमला मिरची, टॅमॅटो, कांदा कापला आहे ना अशाच टाईपमध्ये बारीक करून घ्यायचे.
हं, हं, हं. ओके.
हे आता कापून झालेले आहे.
हं.
तर आता असे तुम्ही थोडे तुकडे बारीक अजून करायचे आहेत तर करू शकता. हे बघा,
अच्छा. एकदमच बारीक हवं असेल तर तुम्ही किसू पण शकता ना?
हो हो,
ओके. किसून पण अंडी बारीक करून घेऊ शकता.
आता आपण आहे ना हे ह्याच्यात मिक्स करूया,
परत एकदा पूर्ण प्रॉपर मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घेऊया. हे खूप छान लागते हे, मस्त एकदम. हे मस्त असं आहे ना मिक्स झालेलं आहे बघा, छान असं.
हं.
तर आता आहे ना ब्रेडला आपण आहे ना बटर लावून घेऊया आणि नंतर आपण sandwich तयार करूया.
हं. बरं.
हे बघा, असं थोडं थोडं आपण लावून घेऊया,
अच्छा.
कारण आपण वरून पण लावणार आहोत.
ओके. अच्छा, त्याच्यावरती हे मिश्रण एकदम प्रॉपर लावून घ्यायचं.
असं एकदम व्यवस्थित चारी बाजूने व्यवस्थित आपण हे लावून घ्यायचं.
ओके.
हे एवढं लावून घ्यायचं.
हं.
त्याच्यावर परत एक ब्रेड ठेवणार आहोत ना, तर आपण त्याला परत आपण ब्रेडला थोडा
अच्छा. बटर लावून घेऊया.
बटर लावून घेऊया.
कारण आतमध्ये जास्त बटर लावत नाही आहे मी, वरून बटर पण लावणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण आता हे सर्व sandwich तयार करूया.
ओके. बरं.
आपण आहे ना दोन टाईपचे sandwich बनवणार आहेत, म्हणजे आपण तव्यावर पण बनवणार आहोत आणि टोस्टरमध्ये पण बनवणार आहोत.
अच्छा.
तर जेव्हा टोस्टरमध्ये आपण बनवतो ना तेव्हा हे मिश्रण आहे ना थोडं कमी लावायचं, म्हणजे काय होतं ते मिश्रण असं बाहेर येण्याची शक्यता असते.
अच्छा. प्रेस केल्याने बाहेर येण्याचे चान्सेस आहेत.
हो हो हो.
ओके.
आणि जर आपण तव्यावर करतोय ना तर आपल्याला पाहिजे तेवढं असं मिश्रण आपण लावू शकतो.
अच्छा, म्हणजे दोन प्रकारचे आपल्याला sandwich पाहायला मिळणार आहेत.
हो हो
दोन्ही पद्धतीने तुम्ही बनवू शकता. घरी जर कसं काही जणांचं टोस्टर असेल नसेल माहिती नाही, तर त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने पण बनवू शकता.
हां.
तर दोन्ही पद्धत आज आपण दाखवणार आहे. अशा प्रकारे 5 sandwich यांना तयार झालेत. मिश्रण एकदम मस्त पुरेपूर झालं. जर टोस्टरमध्ये बनवताय तर साधारण अजून 1-2 आहे ना sandwich तुम्ही बनवू शकता. इकडे आपण टोस्टरला बटर लावतोय. 2 sandwich एकदम होतील एवढा टोस्टर आहे आपल्याकडे. हे बघा, तिकडे एक ठेवला आणि या बाजूला एक. पण बटर लावून घ्यायचं आपल्याला.
हे बटर का आपण लावतोय, हे जेणेकरून हे चिकटू नये म्हणून आपण बटर लावतोय.
अच्छा, वरती.
आता हे बंद करूया.
बरं, ओके. अच्छा, बंद करून लॉक करून ठेवायचं.
2-3 मिनटं ठेवायचं आहे.
अच्छा,
2-3 मिनटात sandwich तयार.
ओके. साधारण एक 3 मिनटं झालेत. तर हे बघा, sandwich झालेली आहे तयार. आता हे चिमट्याने आपण उचलून घेऊ.
हे बघा, खाली काय लागत नाही, आपण बटर टाकल्यामुळे आहे ना खाली वगैरे चिकटत नाही.
हो, वर पण ते चिपकलेलं नाही आणि खाली पण चिपकलेलं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने 2 sandwich आपण तयार केले आहेत. एक अजून आपण टोस्टरमध्ये बनवणारच आहे आणि
2 sandwich आपण तव्यावर बनवू.
तव्यावरती बनवणार आहे. तर आता हे तर तुम्हाला दाखवलं आहे कशी बनवायची. आता तव्यावर जाऊन आहे ना sandwich बनवून घेऊया.
तवा मस्त गरम झालेला आहे. तर आता आपण आहे ना असं थोडं बटर लावून घेऊया.
बरं.
गॅस स्लोच आहे पण तवा छान असा गरम झालेला आहे.
अच्छा, स्लो तेवढं आहे ना.
हो हो, स्लो ठेवला, नाही तर ते कसं हे पाव आहेत ना, ब्रेड जे आहे ना ते कसं करपण्याची शक्यता असते, म्हणून आपण स्लो ठेवलं आहे.
अच्छा.
हे ना एक साईड आहे ना व्यवस्थित शेकली ना की आपण लगेच पलटी मारणार आहोत ह्याला. असं गोल्डन झालं ना असं थोडं की आपण पलटी मारणार आहोत.
अच्छा.
एक साईड आहे ना व्यवस्थित झालेली आहे, तर आता आपण ही पलटी मारून घेऊया.
ओके.
बघा,
साधारण एक 2-3 मिनटं एक साईड आहे ती शेकून घ्यायची.
असे थोडं ना प्रेस करायचं, असं दाबून घ्यायचं असं थोडं, की असं म्हणजे छान हे येते बघायला.
ओके.
असं डिझाईन पण आलेली आहे. हे बघा दोन्ही बाजू आहे ना एकदम मस्त अशी शेकलेली आहे बघा.
हो.
हे आपण sandwich तयार केलेले आहेत. हे आहे ना तव्यावर केलेलं आहे, हां, आणि हे टोस्टरमध्ये केलेलं आहे.
हो, टोस्टरमध्ये दोन्ही सॅम्पल आपल्याकडे आहेत.
हो, तर आता आपण हे ना कापून घेऊया.
ओके.
हे बघा छान असं कुरकुरीत झालेलं आहे.
कुरकुरीत झालेत मस्त.
तव्यावर पण भारी होतं, एकदम कुरकुरीत होता. नक्की करून बघा तुम्ही आणि आम्हाला कमेंट पण करा.
हो
जरा कमेंट वाचायला जरा बरे वाटतात.
हो.
आणि हे टोस्टरमधलं आहे.
अच्छा,
हे हलक्या हाताने थोडंसं कापायचं. हे बघा
हे बघा, हे आहे तव्यावरचं sandwich, अंडा सैंडविच.
अंडा सैंडविच,
मस्त झालं आहे, खायला एकदम टेस्टी लागतं. घरी बनवाल तेव्हा तुम्हाला कळेलच.
हे टोस्टरमधलं sandwich,
टोस्टरमध्ये बनवलेलं sandwich. तर अशा प्रकारे हे तुम्ही घरच्या घरी आहे ना मस्त झटपट एकदम अंडा सैंडविच बनवू शकता. तर इकडे आपण आता एक sandwich घेतलेलं आहे तव्यावर बनवलेलं आणि एक घेतलेलं आहे टोस्टरमध्ये.
टोस्टरमध्ये
डेकोरेशनसाठी आपण वरती चीज टाकतोय आणि इकडे सॉस आणि चटणी. तर छान दिसतंय बघा एकदम.
झटपट मस्त असं अंडा सैंडविच तयार झालेलं आहे. तर तुम्ही आता करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय ते. धन्यवाद.